हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः, ओम श्री कुलदेवताय नमः, ओम श्री गुरुदेवताय नमः, ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशनाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाच्या ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथेच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्यात. प्रातःकाळ कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प असून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी. तसेच पूजाकर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला हवी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो असे माझे तरी स्पष्ट मत आहे. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो, आज दिनांक 19 जानेवारी 2024, शालिवाहन शके 1945, संवत्सर शोभन, अयन उत्तर ऋतू हेमंत, मास पौष, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची नवमी तिथी आहे. सकाळी रात्री 7:52 नंतर दशमी तिथीला सुरुवात होईल. वार शुक्रवार आहे मित्रांनो. नक्षत्र मित्रांनो भरणी नक्षत्र आहे. रात्री उशिरा 2:50 नंतर कृतिका नक्षत्राला सुरुवात. योग मित्रांनो साध्य योग आहे. दुपारी 12:46 नंतर शुभ योगाला सुरुवात होईल. आणि करण मित्रांनो आजचे बालव करण आहे. सकाळी 8:15 नंतर कौलव करणाला सुरुवात होईल आणि सायंकाळी 7:52 नंतर तैतिल करणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी ते पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे मित्रांनो. सूर्य मकर राशीत असेल, चंद्र मेष राशीत, गुरु मेष राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे असेल मित्रांनो. सूर्योदय सकाळी 7:16 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6:22 असणार आहे. मित्रांनो, नित्य नित्यपूजेचा संकल्प आपण आता सोडणार आहोत. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हर ओम शिव शिव शंभू राज्ञे प्रवर्तमानसत्य भ्रमणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देश व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके 1945 प्रभावे षष्ठे संवत्सरामध्ये शोभन नाम संवत्सरे उत्तरायणे हेमंत ऋतु पौष मासे शुक्ल पक्षे शुक्रवार वासरे भरणी नक्षत्रे साध्य योगे बालव करणे नवमी शुभ तिथौ वीरगोत्रात उत्पन्न मी कडप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ श्री इष्टलिंग पूजा करिष्ये एवं नित्य देव पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावरील संकल्पाचे पाणी समोरच्या तांबणात सोडू. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 8:15 पर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे आणि नवीन संकल्प तयार करायचा आहे. त्यात आपण करत असलेल्या विधीचा उल्लेख करा, जेणेकरून आपली ही सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, मुहूर्त विभाग मध्ये पाहूया आता. यात धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्त काळ दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुड्यासाठी मुहूर्त दिलेले दिनांक 22, 27, 28, 30, 31 फेब्रुवारी दिनांक 1, 2, 4 आणि 6. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 22, 24, 25, 26 आणि 31. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 22, 25, 30, 31 फेब्रुवारी दिनांक 2 आणि 4. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 22, 24, 25, 26, 31 फेब्रुवारी दिनांक 1 आणि 2. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 22, 25, 26, 31 फेब्रुवारी दिनांक 1 आणि 2. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. यात उपनयन करण्यासाठी मुहूर्त मित्रांनो या मासामध्ये नाहीत. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 22, 27, 28, 30, 31 फेब्रुवारी दिनांक 1, 2, 4 आणि 6. वास्तू शांती करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 22, 25, 26, 31 फेब्रुवारी दिनांक 1 आणि 2. भूमिपूजन तथा पायाभरणीसाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 26, 27 फेब्रुवारी दिनांक 7. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर आपण नाही करू शकणार, कारण यासाठी मुहूर्त नाहीत मित्रांनो या मासामध्ये. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार योग्य त्या मुहूर्ताची निवड करावी, कारण सर्वच मुहूर्त आपल्यासाठी नसतात. मित्रांनो, अशा वेळी मुहूर्त नसताना आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड देखील शक्यतो करू नका. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो चांगला दिवस आहे, काही प्रॉब्लेम नाही. दिनविशेष मित्रांनो सामान्य दिवस आहे, त्यामुळे नित्य रोजच्या आपल्या ज्या सामान्य सेवा आहेत त्याच आपल्याला करायच्या आहेत. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर रात्री 7:52 असा आहे. मित्रांनो, या काळामध्ये आपल्याला जर नवीन यज्ञ या कर्मकांड सुरू करायचे असतील तर आपण करू शकता. राहुकाळ मित्रांनो सकाळी 10:30 ते 12 वाजेपर्यंत आहे. कृपया या काळामध्ये आपण आपले महत्वाचे जी कामे ती शक्यतो ती टाळा, तर इतर वेळेमध्ये करा, जेणेकरून आपल्याला त्यात यश प्राप्त होईल त्या कामामध्ये. राहुकाळ मित्रांनो सकाळी 10:30 ते 12 वाजेपर्यंत आहे. कृपा करून या काळामध्ये आपली जी कामे आहेत महत्वाची ती इतर वेळेत संपन्न करा. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही विधिवत धार्मिक कर्मकांड संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करण्यास प्राप्त होते. आपल्या नावे पुण्य जमा होते मित्रांनो, कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करविता आपणच असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी इथे संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम. शिवशंभू महादेव.